गुड इव्हनिंग नांदेडकर. आज आपण आहोत सायंकाळचं सूर्यास्त पाहण्यासाठी विष्णुपुरी जलाशय परिसरामध्ये. अतिशय सुंदर असं हे दृश्य आपण पाहू शकता. जिकडे तिकडे जलाशयामध्ये पाणीच पाणी आहे. हा जलाशयाचा भाग, त्याच्यावरती मावळणारी सूर्यकिरणे अगदी चमकत आहेत. विष्णुपुरीच्या पलीकडच्या भागामध्ये पूर्ण हिरवगार परिसर आपला दिसत आहे. मध्येच बोट चाललेली आहे आणि महाराष्ट्रभरातून, देश विदेशातून इकडे पर्यटक बसलेले आहेत. काळेश्वर मंदिर, हलकी सूर्याची किरणं या ठिकाणी दिसत आहेत, जाणवत आहेत. मासे सायंकाळच्या वेळेस छानपैकी पाण्यामध्ये खेळत आहेत. हे आपण पाखरांची किलबिलसुद्धा या ठिकाणी आपल्याला जाणवते. तिकडे मच्छीमार जाळे टाकलेले आहेत आणि बोट अगदी मधोमध या ठिकाणी पोहोचलेली आहे.